Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. मोक्का गुन्ह्यातून सुटल्यानंतर किंमत देत नाही, प्रतिष्ठेला धोका पोहोचवतो या कारणावरून 8 जणांच्या टोळक्याने एकाला जबरदस्तीने दुचाकीवरून नेऊन बेदम मारहाण केली. तसेच त्याच्या खिशातील पैसे काढून घेतले. हा प्रकार शुक्रवार दिनांक 31 मे रोजी दुपारी 1:30च्या सुमारास मंगळवार पेठेतील भर्तरीनाथ मठाजवळ घडलाय. याबाबत सौरभ विजय कट्टीमनी, वयवर्ष 34, राहणार स्प्लेंडर रेसिडेन्सी, आंबेगाव यांनी फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून यश प्रदीप जावळे, वयवर्ष 22, राहणार गुलाम अली नगर, हडपसर, सूरज रमेश पंडित, वयवर्ष 27, राहणार निलेश क्लासिक, हंडेवाडी रोड, सातवाडी, पुणे, प्रतीक शिंदे, गणेश उर्फ टमाटा व इतर 4 जणांवर भारतीय दंडविधान संहिता कलम 364, 327, 323, 143, 147, 149, 504, महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आरोपी पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सौरभ कट्टमनी शुक्रवारी दुपारी भरतीनाथ मठात चंदनउटी व भजन कार्यक्रमासाठी आले होते. त्यावेळी आरोपी त्या ठिकाणी आले. मोक्कासारख्या गंभीर गुन्ह्यातून सुटले असताना सौरभ आरोपींना नीट किंमत देत नव्हते. तसेच त्यांच्या प्रतिष्ठेला धोका पोहोचवत असल्याच्या कारणावरून मुलाचा खून करण्याची धमकी फिर्यादी यांना दिली. आरोपींनी फिर्यादी यांना दुचाकीवर जबरदस्तीने बसवून मोहम्मदवाडी स्मशानभूमीजवळील मैदानावर नेले. त्यानंतर देसाई हॉस्पिटल जवळच्या मैदानात घेऊन गेले. यापूर्वी त्या ठिकाणी दोघांना बोलवून घेत फिर्यादी यांना लाथाबुक्क्यांनी, केबल, कमरेच्या बेल्टने व दगडाने मारहाण करून जखमी केले. तसेच फिर्यादी यांच्या खिशातील 5 ते 6 हजार रुपये जबरदस्तीने काढून घेतले. पुढील तपास पोलीस करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.